मंडळी, आज आपण बघणार आहोत फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक केल्यावर आपल्याला जे व्याज मिळतं त्यावर प्राप्तिकर किती आकारला जातो, कशा प्रकारे आकारला जातो आणि त्यात आपण बचत कशी करू शकतो. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, बचत योजनांमध्ये fixed deposit किंवा मुदत ठेव हा एक अतिशय प्रसिद्ध गुंतवणुकीचा पर्याय आहे. पोस्टाच्या योजनांची सुद्धा नावं जरी वेगवेगळी असली तरी त्यातल्या बहुतेक योजना मुदत ठेवीसारख्याच आहेत. उदाहरणार्थ पोस्टाची मुदत ठेव, किसान विकास पत्र, ज्येष्ठ नागरिक बचत योजना, पोस्टाची मासिक उत्पन्न योजना, राष्ट्रीय बचत योजना या योजनासुद्धा मुदत ठेवींसारख्याच आहेत. त्यामुळे त्या योजनांमध्ये मिळणाऱ्या व्याजावर सुद्धा सामान्य मुदत ठेवींवर मिळणाऱ्या व्याजाचेच नियम लागू होतात. मुदत ठेवीमध्ये आपल्याला एक ठराविक रक्कम गुंतवावी लागते. ही रक्कम आपल्याला एकदम म्हणजे एक रकमी गुंतवावी लागते. त्यावर आपल्याला व्याज दिलं जातं. व्याज देण्यासाठी अनेक पर्याय असतात, ज्यामध्ये दर महिना, दर तीन महिन्यांनी, दरवर्षी आपल्याला व्याज दिलं जातं. या प्रकाराला सरळ व्याज असं म्हणतात. म्हणजे जेवढा व्याजदर असेल तेवढंच व्याज आपल्याला दरवर्षी मिळतं. याशिवाय व्याजाचा अजून एक प्रकार असतो ज्याला ॲक्र्यूड इंटरेस्ट किंवा जमा व्याज असं आपण म्हणतो. ॲक्र्यूड इंटरेस्ट किंवा जमा व्याज म्हणजे असं व्याज जे तुमच्या नावावर जमा केलं जातं पण ते तुम्हाला दिलं जात नाही आणि बहुतेक वेळेला हे व्याज मुदत संपल्यावर मूळ रकमेबरोबर परत दिलं जातं. या ॲक्र्यूड इंटरेस्ट किंवा जमा व्याज पद्धतीचा फायदा अनेकदा असा होतो की हे व्याज आपल्याला चक्रवाढ पद्धतीनं दिलं जातं. म्हणजे मूळ रकमेवर व्याज लागू होतं आणि एका ठराविक कालावधीनंतर ते व्याज मूळ रकमेत जोडलं जाऊन त्या वाढीव रकमेवर व्याज दिलं जातं. याला कंपाऊंडिंग किंवा चक्रवाढ असं म्हणतात. म्हणजे व्याजावरती आपल्याला व्याज मिळतं. त्यामुळे या प्रकारात आपल्याला योजनेच्या व्याजदरापेक्षा थोडासा जास्त परतावा मिळतो. तर अशा प्रकारे आपल्याला जे व्याज मिळतं त्या व्याजावर दोन प्रकारे प्राप्तिकर आकारला जातो. पहिला प्रकार आहे टी डी एस किंवा tax deducted at source. T D S हा सुद्धा प्राप्तिकराचाच एक भाग आहे, फक्त हा कर आगाऊ कर म्हणून घेतला जातो. या प्रकारात व्याजाची रक्कम एका ठराविक मर्यादेपेक्षा जास्त होत असेल तर आपल्याला जेव्हा व्याज दिलं जातं त्यावेळी त्यावर दहा टक्के कर आधी कापून घेतला जातो आणि मग आपल्याला व्याजाची रक्कम दिली जाते. टी डी एसची मर्यादा सामान्य ठेवीदारांसाठी म्हणजे साठ वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या ठेवीदारांसाठी पन्नास हजार रुपये आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक लाख रुपये आहे. म्हणजे जर सामान्य ठेवीदारांना एका आर्थिक वर्षात ठेवीवरील व्याज पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त मिळालं तर त्यावर व्याजाच्या रकमेच्या दहा टक्के टी डी एस कपात केली जाते आणि ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांना एका आर्थिक वर्षात ठेवीवरील व्याज एक लाख रुपयापेक्षा जास्त मिळालं तर त्यावर व्याजाच्या रकमेच्या दहा टक्के टी डी एस कपात केली जाते. ही टी डी एस कपात टाळण्यासाठी सामान्य ठेवीदार फॉर्म पंधरा जी आणि ज्येष्ठ नागरिक फॉर्म पंधरा एच भरू शकतात, ज्यामुळे त्यांना जरी दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त व्याज मिळालं तरी त्यावर टी डी एस कपात केली जात नाही. मात्र जर काही कारणाने तुम्हाला मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर टी डी एस लागू केला गेला आणि जर तुमचं उत्पन्न करपात्र नसेल तर तुम्ही आयकर विवरणपत्र म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरून ती टी डी एसची रक्कम परत मिळवू शकता. मात्र तुमचं उत्पन्न करपात्र होत असेल तरीसुद्धा तुम्हाला आयकर विवरणपत्र भरावंच लागतं, पण टी डी एसची रक्कम परत मिळत नाही. हा होता पहिला प्रकार म्हणजे टी डी एस जो मुदत ठेवीवर आगाऊ कर म्हणून लागू केला जातो.
आता बघूया fixed deposit किंवा मुदत ठेवीवर भरावा लागणारा कराचा दुसरा प्रकार म्हणजे प्राप्तिकर किंवा इन्कम टॅक्स. मंडळी, कुठल्याही मुदत ठेवीच्या व्याजावर आपल्याला प्राप्तिकर भरावाच लागतो. फक्त या बाबतीत एक महत्त्वाची अट अशी आहे की तुमचं उत्पन्न करपात्र असलं पाहिजे. करपात्र उत्पन्न म्हणजे असं उत्पन्न जे प्राप्तिकर विभागाने ठरवून दिलेल्या टॅक्स स्लॅबनुसार एका ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असेल. आत्ता स्क्रीनवर दिसणाऱ्या टेबलमध्ये जुन्या आणि नवीन टॅक्स रेजिमचे टॅक्स स्लॅब दिसत आहेत. इथं टॅक्स रेजिम म्हणजे करप्रणाली असं आपण म्हणू शकतो. भारतात प्राप्तिकर भरण्यासाठी दोन करप्रणाली उपलब्ध आहेत, जुनी करप्रणाली आणि नवीन करप्रणाली. आणि प्रत्येक करप्रणालीनुसार त्याचे वेगळे टॅक्स स्लॅब म्हणजे कररचना ठरवून दिलेले आहेत. तुम्ही यातली जी करप्रणाली निवडाल त्याप्रमाणे तुमच्या उत्पन्नावर कराची आकडेमोड केली जाते. जुन्या करप्रणालीनुसार तुमचं उत्पन्न पाच लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुमचं उत्पन्न करमुक्त होतं, म्हणजे तुम्हाला तुमच्या उत्पन्नावर प्राप्तिकर भरावा लागत नाही. आणि नवीन करप्रणालीनुसार तुमचं उत्पन्न बारा लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुमचं उत्पन्न करमुक्त होतं. तर मंडळी, जर आपण मुदत ठेवीच्या व्याजावर प्राप्तिकराच्या आकडेमोडीचा विचार केला तर त्याची एक अतिशय सोपी प्रक्रिया आहे. आपल्याला मुदत ठेवीवर मिळणारं वार्षिक व्याजाचं उत्पन्न आपल्या इतर उत्पन्नांच्या रकमेत जोडलं जातं आणि मग त्या एकूण उत्पन्नावर प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते. उदाहरणार्थ, जर तुमचं पगारातून मिळणारं वार्षिक उत्पन्न दहा लाख रुपये आहे आणि तुम्हाला मुदत ठेवीमधून मिळणारं व्याजाचं वार्षिक उत्पन्न पन्नास हजार रुपये आहे, तर या दोन्ही उत्पन्नांची बेरीज करून त्या एकूण उत्पन्नावर म्हणजे दहा लाख पन्नास हजार रुपयांवरती टॅक्स स्लॅबप्रमाणे प्राप्तिकर आकारला जातो. थोडक्यात सांगायचं झालं तर मुदत ठेवीवर मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर प्राप्तिकर लागू करण्यासाठी वेगळे नियम नाहीत, तर पगारातून किंवा पेन्शनमधून मिळणाऱ्या उत्पन्नावर जे नियम लागू होतात तेच नियम मुदत ठेवीवर मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर लागू होतात. पण मग व्याजाच्या या उत्पन्नावर लागू होणाऱ्या प्राप्तिकरामध्ये बचत कशी करायची? मंडळी, त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला योग्य करप्रणाली निवडावी लागेल, कारण योग्य करप्रणाली निवडल्यामुळे सुद्धा प्राप्तिकराच्या रकमेत आपल्याला जास्तीत जास्त बचत करणं शक्य होतं. आता एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून नवीन करप्रणालीच जास्त सोयीची करण्यात आलेली आहे, कारण एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तुम्ही जे उत्पन्न मिळवाल ते उत्पन्न जर बारा लाखांपर्यंत असेल तर पूर्णपणे करमुक्त होईल, त्यावर एकही रुपया कर भरावा लागणार नाही. आणि जरी बारा लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तरी त्यावर जुन्या करप्रणालीच्या तुलनेत नवीन करप्रणाली निवडल्यास कमी प्राप्तिकर भरावा लागेल, कारण जुन्या करप्रणालीच्या टॅक्स स्लॅबनुसार जास्त कर आकारला जातो आणि जरी तुम्ही जुन्या करप्रणालीमधील सवलती आणि वजावटी वापरल्या तरीसुद्धा त्याला एक मर्यादा आहे. त्यामुळे प्राप्तिकरात बचत करण्यासाठी सध्या तरी नवीन करप्रणालीच योग्य ठरते. त्यामुळे योग्य करप्रणाली निवडणं हे सुद्धा प्राप्तिकराच्या रकमेत बचत करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरतं. तर आता ही आकडेमोड कशी केली जाते हे आपण उदाहरणासकट बघूया. तसंच आपण या उदाहरणामध्ये जुन्या आणि नवीन दोन्ही करप्रणालींचा वापर करून बघूया, ज्यामुळे तुम्हाला हे समजेल की कुठली करप्रणाली निवडणं योग्य आहे.
आपण असं समजूया की तुम्हाला पगारातून किंवा पेन्शनमधून मिळणारं वार्षिक उत्पन्न बारा लाख रुपये आहे. तसंच तुम्हाला ठेवींमधून सुद्धा व्याजाचं उत्पन्न मिळतं जे वार्षिक एक लाख रुपये आहे. हे मुदत ठेवीमधून मिळणारं उत्पन्न इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या प्रकारात धरलं जातं. इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणजे इतर मार्गांनी मिळवलेलं उत्पन्न, म्हणजे जी प्रमुख उत्पन्नाची साधनं आहेत, उदाहरणार्थ पगार, पेन्शन, घरभाडं, व्यवसाय किंवा स्वतःच्या मालकीची कुठलीही मालमत्ता विकून मिळालेलं उत्पन्न, याशिवाय इतर मार्गांनी मिळालेलं उत्पन्न म्हणजे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. तर हे ठेवींवरील व्याजाचं उत्पन्न या प्रमुख उत्पन्नांच्या यादीत येत नाही, म्हणून ते इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसमध्ये धरलं जातं. आता या मुदत ठेवीच्या उत्पन्नावर प्राप्तिकराच्या आकडेमोडीसाठी कुठलेही वेगळे नियम दिलेले नाहीत. मुदत ठेवीच्या व्याजातून मिळणारं उत्पन्न हे आपल्या प्रमुख उत्पन्नाच्या रकमेशी जोडलं जातं आणि मग जी एकूण रक्कम होईल त्यावर तुम्ही निवडलेल्या करप्रणालीनुसार प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते. म्हणजे तुमचं प्रमुख उत्पन्न बारा लाख रुपये आणि ठेवींवरील व्याजाचं उत्पन्न एक लाख रुपये म्हणजे एकूण उत्पन्न तेरा लाख रुपये होतं. पण इथं अजून एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो टी डी एसचा. तुम्हाला एक लाख रुपये व्याज मिळाला आहे, त्यामुळे त्यावर टी डी एस कपात केली आहे असं आपण समजूया. त्यामुळे एक लाख रुपयावरती दहा टक्के म्हणजे दहा हजार रुपये टी डी एस घेतला आहे असं आपण समजूया. तर आता या सगळ्या माहितीचा उपयोग करून आपण जुन्या आणि नवीन करप्रणालीनुसार किती कर भरावा लागेल हे बघूया. तर आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्यानुसार प्रमुख उत्पन्न म्हणजे नोकरी किंवा पेन्शनचं उत्पन्न बारा लाख रुपये आहे. त्यातून सगळ्यात आधी जुन्या करप्रणालीनुसार पन्नास हजार रुपयांची आणि नवीन करप्रणालीनुसार पंच्याहत्तर हजार रुपयांची वजावट मिळेल. या वजावटीला स्टँडर्ड डिडक्शन असं म्हणतात आणि ही वजावट फक्त पगार किंवा पेन्शनच्या उत्पन्नावर दिली जाते. आता जुन्या करप्रणालीनुसार उरले अकरा लाख पन्नास हजार रुपये आणि नवीन करप्रणालीनुसार अकरा लाख पंचवीस हजार रुपये उरले. या रकमेत आता व्याजाचं उत्पन्न जोडलं जाईल म्हणजे एक लाख रुपये. त्यामुळे जुन्या करप्रणालीनुसार बारा लाख पन्नास हजार रुपये आणि नवीन करप्रणालीनुसार बारा लाख पंचवीस हजार रुपये आता नवीन उत्पन्न होईल. इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आपल्या व्याजाच्या रकमेवर टी डी एस कपात आधीच झालेली आहे, तरीसुद्धा आपल्याला इथे पूर्ण व्याजाची रक्कम दाखवावी लागते, कारण जेव्हा आपली प्राप्तिकराची सगळी आकडेमोड पूर्ण होईल तेव्हा त्या कराच्या रकमेतून टी डी एसच्या रकमेची वजावट केली जाते. आता यानंतर जुन्या करप्रणालीमध्ये ज्या वजावटी आहेत त्यातील ऐंशी सीनुसार दीड लाख आणि ऐंशी डीनुसार पन्नास हजार एवढ्या वजावटी आपण गृहीत धरल्या आहेत, म्हणजे एकूण दोन लाख रुपये एवढी वजावट आपण जुन्या करप्रणाली अंतर्गत घेणार आहोत. त्यामुळे जुन्या करप्रणालीनुसार दहा लाख पन्नास हजार रुपये एवढं उत्पन्न शिल्लक राहील. मात्र नवीन करप्रणाली अंतर्गत आपण आत्ता तरी कुठलीही वजावट धरलेली नाही, त्यामुळे नवीन करप्रणालीनुसार उत्पन्न बारा लाख पंचवीस हजार रुपये एवढंच राहील.
त्यामुळे आता या उत्पन्नावर प्राप्तिकराची आकडेमोड केली जाईल. आता जुन्या करप्रणालीमध्ये पहिल्या टॅक्स स्लॅबमध्ये पहिल्या अडीच लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त आहे. त्यामुळे दहा लाख पन्नास हजारमधून अडीच लाख वजा केल्यानंतर आठ लाख रुपये एवढं उत्पन्न शिल्लक राहील. आणि नवीन करप्रणालीनुसार पहिल्या टॅक्स स्लॅबमध्ये पहिल्या चार लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त आहे. त्यामुळे बारा लाख पंचवीस हजारमधून चार लाख वजा केल्यावरती आठ लाख पंचवीस हजार रुपये एवढं उत्पन्न शिल्लक राहील. आता जुन्या करप्रणालीमध्ये दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये अडीच लाख ते पाच लाखांच्या दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील अडीच लाख एवढ्या उत्पन्नावर पाच टक्के कर आकारला जातो. त्यामुळे ही कराची रक्कम बारा हजार पाचशे रुपये एवढी होईल. आता दुसऱ्या टॅक्स स्लॅबची आकडेमोड झाली, त्यामुळे आठ लाख रुपयामधून अडीच लाख रुपये वजा केल्यावर पाच लाख पन्नास हजार रुपये एवढं उत्पन्न शिल्लक राहील. आणि नवीन करप्रणालीमध्ये दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये चार लाख ते आठ लाखांच्या दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील चार लाख एवढ्या उत्पन्नावर पाच टक्के कर आकारला जातो. त्यामुळे ही कराची रक्कम वीस हजार रुपये एवढी होईल. आता नवीन करप्रणालीमध्ये दुसऱ्या टॅक्स स्लॅबची आकडेमोड झाली, त्यामुळे आठ लाख पंचवीस हजार रुपयांमधून चार लाख रुपये वजा केल्यावरती चार लाख पंचवीस हजार रुपये एवढं उत्पन्न शिल्लक राहील. आता जुन्या करप्रणालीमध्ये तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये पाच लाख ते दहा लाखांच्या दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील पाच लाख एवढ्या उत्पन्नावर वीस टक्के कर आकारला जातो. त्यामुळे ही कराची रक्कम एक लाख रुपये एवढी होईल. आता तिसऱ्या टॅक्स स्लॅबची आकडेमोड झाली, त्यामुळे पाच लाख पन्नास हजारमधून पाच लाख रुपये वजा केल्यावर पन्नास हजार रुपये एवढं उत्पन्न शिल्लक राहील. आणि नवीन करप्रणालीमध्ये तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये आठ लाख ते बारा लाखांच्या दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील चार लाख एवढ्या उत्पन्नावर दहा टक्के कर आकारला जातो. त्यामुळे ही कराची रक्कम चाळीस हजार रुपये एवढी होईल. आता तिसऱ्या टॅक्स स्लॅबची आकडेमोड झाली, त्यामुळे चार लाख पंचवीस हजारमधून चार लाख रुपये वजा केल्यावरती नवीन टॅक्स रेजिममध्ये आता पंचवीस हजार एवढं उत्पन्न शिल्लक राहील. आता जुन्या करप्रणालीमध्ये चौथ्या टॅक्स स्लॅबमध्ये दहा लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावर तीस तीस टक्के कर आकारला जातो, म्हणजे उरलेल्या पन्नास हजार रुपयावरती कराची रक्कम पंधरा हजार रुपये एवढी होईल. आणि नवीन करप्रणालीमध्ये चौथ्या टॅक्स स्लॅबमध्ये बारा लाख ते सोळा लाखांच्या दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील चार लाख एवढ्या उत्पन्नावर पंधरा टक्के कर आकारला जातो. त्यामुळे उरलेल्या पंचवीस हजार रुपयावरती ही कराची रक्कम तीन हजार सातशे पन्नास रुपये एवढी होईल.
यानंतर आपलं उत्पन्न इथं संपतं, त्यामुळे पुढे आकडेमोड करण्याची गरज आपल्याला उरत नाही. आणि जुन्या करप्रणालीनुसार एकूण कर एक लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये होतो आणि नवीन करप्रणालीनुसार एकूण कर त्रेसष्ट हजार सातशे पन्नास रुपये होतो. आता जुन्या करप्रणालीनुसार पाच लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त आहे, पण आपलं उत्पन्न दहा लाख पन्नास हजार रुपये एवढं होतं आणि नवीन करप्रणालीनुसार बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त आहे, पण आपलं उत्पन्न बारा लाख पंचवीस हजार रुपये एवढं होतं. त्यामुळे दोन्ही करप्रणाली अंतर्गत आपल्याला कर भरावाच लागेल. फक्त नवीन करप्रणाली अंतर्गत करामध्ये एक अजून सवलत दिली जाते, ती म्हणजे मार्जिनल रिलीफ. मार्जिनल रिलीफ म्हणजे बारा लाखांपेक्षा जास्त आणि एका ठराविक मर्यादेपर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल तर बारा लाखांच्या वर जेवढा कर होतो तो पूर्णपणे माफ केला जातो आणि उरलेल्या रकमेएवढा कर आकारला जातो.
मार्जिनल रिलीफसाठीची मर्यादा नोकरदार किंवा पेन्शनर करदात्यांसाठी तेरा लाख पंचेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये एवढ्या वार्षिक उत्पन्नावर आहे आणि स्टँडर्ड डिडक्शन लागू होत नसेल म्हणजे व्यावसायिक करदात्यांसाठी बारा लाख सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये एवढ्या वार्षिक उत्पन्नावर आहे. त्यामुळे इथं आपल्या उदाहरणामध्ये नवीन करप्रणालीनुसार बारा लाख पंचवीस हजार रुपये उत्पन्न आहे, म्हणजे बारा लाखांपेक्षा पंचवीस हजार रुपये जास्त उत्पन्न आहे. त्यामुळे इथे नवीन करप्रणालीनुसार आपण केलेल्या आकडेमोडीनुसार त्रेसष्ट हजार सातशे पन्नास रुपये या रकमेतून पंचवीस हजार रुपये एवढ्या रकमेवर कर भरावा लागेल आणि उरलेली अडतीस हजार सातशे पन्नास रुपये एवढी कराची रक्कम आपल्याला माफ होईल. थोडक्यात नवीन करप्रणालीनुसार बारा लाख पंचवीस हजार एवढ्या उत्पन्नावर फक्त पंचवीस हजार रुपये कर आपल्याला भरावा लागेल. मात्र दोन्ही करांच्या रकमांवर चार टक्के शैक्षणिक उपकर हा भरावा लागतो, म्हणजे जुन्या करप्रणालीसाठी एक लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयावर एक्कावन्नशे म्हणजे पाच हजार एकशे रुपये म्हणजे एकूण टॅक्स एक लाख बत्तीस हजार सहाशे रुपये होईल आणि नवीन करप्रणालीसाठी पंचवीस हजार रुपयांवर एक हजार रुपये म्हणजे एकूण टॅक्स सव्वीस हजार रुपये होईल. मात्र इथं एक अजून महत्त्वाची गोष्ट राहते, ती म्हणजे टी डी एस कपातीची रक्कम. आता कराची सगळे आकडेमोड करून झाल्यावर शेवटी टी डी एस कपातीच्या रकमेची ॲडजस्टमेंट केली जाते. त्यामुळे जुन्या करप्रणालीनुसार होणाऱ्या एकूण कराच्या रकमेतून आणि नवीन करप्रणालीनुसार होणाऱ्या एकूण कराच्या रकमेतून प्रत्येकी दहा हजार रुपये जी टी डी एसची रक्कम होती ती वजा करावी लागेल, कारण ती रक्कम आपल्याकडून आगाऊ कर म्हणून घेतली गेली होती. त्यामुळे जुन्या करप्रणालीनुसार एकूण कर एक लाख बत्तीस हजार सहाशे वजा टी डी एसची रक्कम दहा हजार रुपये बरोबर एक लाख बावीस हजार सहाशे रुपये एवढा कर भरावा लागेल आणि नवीन करप्रणालीनुसार एकूण कर सव्वीस हजार वजा टी डी एसची रक्कम दहा हजार रुपये म्हणजे सोळा हजार रुपये एवढा कर आपल्याला भरावा लागेल. तर मंडळी, तुम्हाला आता लक्षात आलं असेल की तुम्हाला मुदत ठेवीतून मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर कशा प्रकारे प्राप्तिकर आकारला जातो आणि त्यात बचत कशी करता येते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कृपया लाईक आणि शेअर नक्की करा. तुमच्या बहुमूल्य कमेंट्स नक्की द्या आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.